S seven news, आपलं शहर आपली बातमी.
नमस्कार, मी दिनकर राऊत, एस सेवन न्यूज मध्ये आपलं स्वागत. आज चाइल्ड इंग्लिश स्कूल येथे स्नेहसंमेलन अति उत्साहात संपन्न झाला.
न्यू इंटेल कॉम्प्युटर्स म्हणजे आपल्या भागातील एम एस सी आय टीचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमचा पत्ता न्यू इंटेल कॉम्प्युटर्स, हनुमान मंदिर शेजारी, कानडी रोड, केज.
केज शहरात चाइल्ड इंग्लिश स्कूल येथे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. यावेळी स्कूलने काही विद्यार्थ्यांसाठी जिल्हास्तरीय वेगवेगळ्या गटासाठी स्पर्धा ठेवण्यात आल्या होत्या. यामध्ये विद्यार्थ्यांनी स्कूटर, लॅपटॉप, कॅम्प्युटर, टॅब यासारखे अनेक बक्षिसे जिंकले होते. विजेत्या विद्यार्थ्यांना कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर योगिनीताई थोरात, जिल्हा परिषद सदस्य व Vidya madam international motivation speaker Mumbai यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यावेळी विद्या मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. संमेलनात विद्यार्थ्यांनी देशगीते, भक्तिगीते, लावणी अशा अनेक गीतांनी प्रेक्षकांची मने जिंकली. पाहूयात या स्नेह संमेलनाची काही क्षणचित्रे.
टीचर्स असतील, पालक असतील, तरी पण थोडंसं मला सांगावंसं वाटतं, याच मुलांना पुढे जाऊन खूप चांगलं जनरेशन घडवायचं आहे. याच मुलांमध्ये पॉझिटिव्हिटी असायला हवी. या सगळ्यासाठी आपण त्यांना घडवतोय, आपण आपण त्यांना काहीतरी पुढे जाऊन बनवतोय, त्यांच्या करिअरमध्ये त्यांना सक्सेसफुल बनवतोय आणि त्यासाठी आपला सगळ्यांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. जे समाजामध्ये घडत असतं, जे आपण न्यूजमध्ये बघत असतो, ह्या सगळ्या गोष्टींचा थोडा थोडा रेफरन्स आपण आपल्या लहान मुलांना द्यायला हवा.
जे बॉर्डरवरती आपल्यासाठी आता सुद्धा गोळ्या स्वतःच्या अंगावरती झेलत आहेत, अशा सर्व सैनिकांना विनम्र अभिवादन करून दुसरा दुसरा स्तंभ राहतो तो जो माणसाला माणूस घडवण्याचं काम करतो, जो माणसांमध्ये, मुलांमध्ये माणुसकीचं बीज, मूल्यवर्धक शिक्षण पेरण्याचं काम करतो आणि त्याला घडवतो, एक वटवृक्षाप्रमाणे घडवतो, असा म्हणजे आपला शिक्षक वृंद. आणि ह्या शिक्षकांना माझा खूप खूप सलाम.
या ठिकाणी हे I S O प्रमाणपत्र, I S O मानांकन स्वराज्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेला मिळालेलं आहे. यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे. स्वराज्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था.
पायल नमन करुणी वंदन इदा मांडून इदा देवाला इदा गावाला इदा पाटलाला.
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे. पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे.
स्कूल की जगमगाओगे तुम बन के तारे. झगमग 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 रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली. टकमक टकमक पारलीला, देग सखी देग झोका पारण्याला.
Good evening, all of you. My name is Vijay Ulhas Jadhav. I reside from K I am studying in first class. My school name is Child English School K. My class teacher name Satwadhar Madam. Child English School K It is one of the best school in a city. By I travel to school by our school bus. It has beautiful building. Good evening. My name is Ajinkya Srimant. Listen from Listen from Doctor I am studying in L K G class.
Bansode.
My school name is Child School K. Class is in Dharma Union and today.
बस तुमचं आमचं जमत ग झालो तुझा सरपंच ग. बस तुमचं आमचं जमत ग झालो तुझा सरपंच ग.
वा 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 वा. हा, हा, हा.
तुझा सरपंच ग. बस तुमचं आमचं जमत ग झालो तुझा सरपंच ग.
कसं आहे?
किती का गेल्या रॅल्या किती का गेले मंच, किती का गेल्या रॅल्या किती का गेले मंच. पावन या मनाला कोण तास मंच नको कोण तास पक्ष.
S seven news, आपलं शहर आपली बातमी.